रॉयल चॅलेंजर्स बँगलोर चौथ्या प्रयत्नात I P L ट्रॉफीवर नाव कोरण्यात यशस्वी ठरले आहे. मंगळवारी झालेल्या बँगलोर टीमने अंतिम लढतीत पंजाब किंग्सला सहा धावांनी पराभूत करत अखेर जेतेपदाचा मान मिळवला. मात्र आर सी बीच्या ह्या विजयामुळे Virat kohli इतकेच त्याचे चाहते देखील खुश झाले आहेत. विराटसाठी चक्क एक अभिनेता विराटचं मंदिर बांधणार आहे. जर हा सामना आर सी बीने जिंकला तर मी विराट कोहलीचे मंदिर बांधेन, असं एका अभिनेत्याने म्हटलं होतं. त्याची सोशल मीडियावरची ही पोस्ट आता सध्या चांगलीच व्हायरल होते. नेमका हा अभिनेता कोण आहे, त्याने पोस्टमध्ये असं काय म्हटलंय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Royal Challengers Bangalore आणि पंजाब किंग्सच्या या अंतिम सामन्यासाठी क्रिकेटप्रेमी प्रचंड उत्साही होते. हा सामना सुरू होण्यापूर्वी एका प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्याने म्हटलं होतं की जर आर सी बीने ही मॅच जिंकली तर तो विराट कोहलीसाठी मंदिर बांधणार आणि विजय माल्याचे सर्व कर्ज फेडणार. आता आर सी बीच्या या विजयानंतर त्या अभिनेत्याचे हे वक्तव्य सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आहे. हा प्रसिद्ध अभिनेता म्हणजे nakuul mehta, ज्याने इश्कबाज, बडे अच्छे लगते है यांसारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये भूमिका साकारल्या आहेत. त्यानेच विराट कोहलीचं मंदिर बांधणार असं वक्तव्य केलं आहे. I P एलच्या अंतिम सामन्यापूर्वी त्याने सोशल मीडियावर स्वतःचा एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यात अत्यंत उत्साहाने तो म्हणाला, अखेर अठरा वर्षांनंतर तो दिवस आला जेव्हा आपण तो विजयाचा कप उचलणार. मिस्टर कोहली हा निर्विवादपणे I P L क्रिकेटच्या इतिहासातील सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे आणि तो यंदा पहिली ट्रॉफी उचलणार आहे. तुम्ही सर्वजण माझ्यासोबत आहात ना? आर सी बीने आपल्याला संयमाचा खरा अर्थ शिकवला आहे. फक्त हा सामना जिंका आणि हा सामना जिंकल्यास मी वचन देतो की मी कन्नड भाषा शिकेन आणि हा व्हिडिओ पुन्हा अपलोड करेन. मी दाक्षिणात्य नाश्ता खाण्यासही सुरुवात करेन. जिथे वायफाय चांगला असेल तिथे मी राहायला जाईल. तुम्ही फक्त हा विजय प्राप्त करा आणि त्यासाठी मी सर्व काही करायला तयार आहे. मी विराट कोहलीसाठी मंदिर देखील बांधेल. नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीच्या जेवणातही रसम खाईल. मी विजय माल्याचंही सगळं कर्ज फेडेन. तुम्ही फक्त हा सामना जिंका, अशी वचनं तो या व्हिडिओत देताना दिसतोय. त्यामुळे आता आर सी बीच्या विजयानंतर नेटकरी त्याच्या अकाउंटवर कमेंट करून विराटच्या मंदिराबद्दल सवाल करत आहेत. अशा आशयाची पोस्ट नकुलने आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. आता विराट कोहलीचे मंदिर बघायला तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.